दापोली तालुक्यातील बोरिवली नदीवरील पूल झाला धोकादायक. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील केळशी ते मांदिवलीपर्यंतच्या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावरील केळशीपासून साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बोरिवली नदीवरील पूल धोकादायक बनल्याचे नागरिकांनी लक्षात आणून दिले आहे. या पुलाच्या खालची बाजू आपण पाहतो आहोत. पुलाच्या खालील अवस्था ही गंभीर झाली असून या पुलाच्या सळ्या ह्या बाहेर आल्या आहेत. संपूर्णतः या ठिकाणचं जे सिमेंट आहे हे पडून गेलं आहे. या रस्त्यावरून अनेक जड वाहतूक सुरू असते. एस टी, डंपर, त्याचप्रमाणे सातत्याने अवजड वाहनांची वाहतूक ही सुरू असते. त्यामुळे सदर धोकादायक पुलाची डागडुजी पावसाळ्यापूर्वी तातडीने संबंधित विभागाने करण्याची मागणी केळशी परिसरातील नागरिकांनी केली आहे. केळशी ते मांदिवलीपर्यंतच्या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावरील केळशीपासून साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बोरिवली नदीवरील पूल बनला धोकादायक. संबंधित विभागानं तातडीनं लक्ष देण्याची नागरिकांची मागणी. विशेष प्रतिनिधी Nivedita fast news, Dapoli.